दक्षिण सोलापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे यांनी मोदी सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करत मोदी सरकारच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केले. अक्कलकोट सोलापूर मार्गावर कुंभारी येथे तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे, सचिव अर्जुन वाघमारे, माजी उपसरपंच मौलाली मुजावर, कार्यकारिणी सदस्य इम्रान मुजावर, संजय मुचंडे, आमसिद्ध मलकारी बिराजदार, अखिल शेख, शिवानंद तेली, धनराज गुरुबसप्पा चांगले यांच्यासह राष्ट्रवादीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित राहून मोदी सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध केला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राबद्दलचा द्वेष मोदी सरकारकडून दिसत आहे. तसेच रोजगार निर्मिती न करता महिला, युवकांना काम न देता त्यांना लाडकी बहीण भाऊ योजना निर्माण करून त्यांना लाचार बनवण्याचे काम या सरकारकडून होताना दिसते. या अर्थसंकल्पात शेतकरी वर्गाला काहीच देण्यात आलेले नाही. कोरोनानंतर शेतकरी कसेबसे सावरून आपली उपजीविका चालवत असताना त्यांना मदत म्हणून काहीच या सरकारकडून देण्यात आले नाही. नवीन उद्योग महाराष्ट्रात येण्याकरिता कोणतीच योजना राबवण्यात आलेली नाही. महाराष्ट्राला चालना देणारे कोणतीच योजना महाराष्ट्राला न देता इतर राज्याला देऊन महाराष्ट्र द्वेष त्या मोदी सरकारने दाखवून दिला आहे. याचा जाहीर निषेध आज कुंभारी येथे राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे या वतीने आम्ही आज भारताचे जे अर्थसंकल्प मोदी सरकारने मांडला त्याचा विरोध करतो. महाराष्ट्राचा एकच दोष, मोदी यांचा महाराष्ट्रावर रोष, त्यामुळं आम्ही या अर्थसंकल्पाचा निषेध करतो. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही दक्षिण सोलापूर वतीने सर्वजण त्याचा निषेध करतो. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला त्यांनी काहीच दिलं नाही, तरुणांना रोजगाराबद्दल काही दिलेलं नाही आहे, शेतीबद्दल त्यांनी शेतकऱ्यांना काही दिलेलं नाही आहे. तसेच विकासासाठी महाराष्ट्राला अलिप्त ठेवून महाराष्ट्र कुठं तर अडगळीत टाकण्याचा प्रयत्न ह्या मोदी सरकारचा दिसत आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. शिक्षणाच्या बाबतीत असतील, महिलांच्या बाबतीत असतील, कुठं तर उगा लाडकी बहीण लाडकी भाऊ अशा योजना काढून त्यांना भुलवून जो योग्य कार्यक्रम आहे, जो बेरोजगारी पाहिजे, बेरोजगार हटले पाहिजे, त्यांना नोकरी द्या, त्यांच्या हाताला काम द्या, महिलांच्या हाताला काम द्या, मग तुमचे दीड हजारसुद्धा आम्हाला लागणार नाहीत, आम्ही लाचार होणार नाही, असं जनतेचा रोष आहे. त्यामुळं आम्ही या सरकारचा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या दक्षिण सोलापूर वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.